प्रतिबिंब जनमानसांचे.
सीना नदी काटवण खंडोबा परिसरात बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. अहिल्यानगर शहरातील सीना नदी परिसरात काटवण खंडोबा रोड भागात बिबट्याचा वावर असल्याचे समोर आले आहे. वन विभागाचे वनपाल गायकवाड व सर्पमित्र हर्षद कटारिया यांनी आज शुक्रवारी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना ही माहिती दिली. सदर घटनेनंतर वन विभागाने या परिसरात सर्च ऑपरेशन सुरू केले आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी काही ठिकाणी पिंजरे लावण्याचे नियोजन केले जात आहे. बिबट्याच्या वावराची खात्री करण्यासाठी परिसरातील पाऊलखुणांची तपासणी करण्यात आली. या तपासणी दरम्यान वन विभागाचे अधिकारी आणि नगरसेवक दत्ता जाधव उपस्थित होते. स्थानिक नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाल्याने वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने वन विभाग आणि स्थानिक प्रशासनाकडून आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत आहे. नागरिकांनी सावधगिरी बाळगून आवश्यक सूचना पाळाव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
मी वनपाल अहिल्यानगर. आज आम्ही सीना नदीच्या काठे माननीय नगरसेवक जाधव यांच्या भ्रमणध्वनीवरून बिबट आहे किंवा नाही त्याची खात्री करण्यासाठी आज इथं पाहणी करण्यासाठी आलो. सध्या सगळीकडं ऊसतोडीचा सीझन चालू असल्यामुळे बिबट्याची लपन संपत आल्यामुळे बिबटे बाहेर पडू राहिलेले. इथं तपासणी केली असता सदर ठिकाणी बिबट्याचे ठसे आढळून आलेले आहेत. तरी वरिष्ठांच्या सल्ल्याने इथं पिंजरा लावायची तजवीज ठेवण्यात येईल.
आज आमच्या परिसरामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून बिबट्याचा वावर असल्याची लोकांच्या अनेक तक्रारी आल्या होत्या. परंतु या ठिकाणी आज पाहणी केली असता वनपाल गायकवाड साहेब असतील, दुसरे वनपाल रणसिंग साहेब असतील व सर्पमित्र प्राणीमित्र हर्षदभाई कटरिया यांनी या ठिकाणी पाहणी केली व प्राथमिक निदर्शनास त्यांच्या असं आलं की हा बिबट्याचा ठसा असू शकतो, त्यामुळे त्यांचे ते पाहणी करतायत व प्रिकॉशन म्हणून ते या ठिकाणी पिंजऱ्याचं देखील लावण्याची तरतूद करू राहिले. व या ठिकाणच्या परिसरातील नागरिकांना मी एवढी विनंती करतो की ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी बिबट्या दिसेल किंवा असं असल्याचं तुम्हाला जाणवल त्या ठिकाणी फटाके लावावे किंवा सोबत कुणी ना कुणी एकाला दुसरा व्यक्ती असला तर त्याची मदत होईल व लहानाले आपली मुलं असतील किंवा आपले प्राणी असतील, गाई म्हशी किंवा कुत्रे असतील तर यांना आपल्या कंपाऊंडमध्ये किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवावं असे या ठिकाणी एवढं आवाहन करतो. व वन विभागाला लवकरात लवकर विनंती करतो की या ठिकाणी पिंजरा लावावा किंवा बाकी इतर काही तरतूद असेल तर त्याची सुरक्षेच्या दृष्टीने व्यवस्था करावी.
मी हर्षद कटारिया, प्राणीमित्र म्हणून नगरमध्ये काम करतो. आज माननीय नगरसेवक, माजी नगरसेवक दत्ता जाधव यांनी वन विभागाला फोन करून कळवले की कल्याण रोड मागील जो परिसर आहे गाडळकर मळा येथे काल रात्री व सीना नदीचा जो परिसर आहे इथे काही लोकांनी बिबट्या पाहिला. तर त्याकरिता वन विभागाची पूर्ण टीम तसेच वनपाल आमचे गायकवाड साहेब, मेजर आमचे रणसिंग साहेब हे सर्व इथं आले असता आम्ही पाहणी केली व बिबट्याचे जे ठसे आहेत हे खरोखर बिबट्याचे आहेत का नाही याची चाचणी केली असता आम्हाला असं निदर्शनास आले की हे बिबट्याचेच ठसे आहेत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.